आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. करवेच्या कारवायांमुळे सीमाभागात तणाव. कर्नाटक हद्दीतील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील चित्रदुर्ग येथे कन्नड येते का असे विचारत महाराष्ट्राच्या एसटी चालकाला आणि एसटी बसला कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी दादागिरी करत काळे फासल्याची संतापजनक घटना शुक्रवारी रात्री घडली. आता या घटनेचे पडसाद महाराष्ट्र राज्यात उमटले आहेत. याबाबतची माहिती अशी की शुक्रवारी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बेंगलोर मुंबई एसटी ही बस घेऊन एसटी चालक भास्कर जाधव चित्रदुर्ग येथून कोल्हापूरच्या दिशेने येत होते. त्यावेळी चित्रदुर्ग येथे रात्री 9:30च्या सुमारास महामार्गावर कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी एसटी अचानक अडवली. तसेच चालकास कन्नड येते का अशी विचारणा केली. कन्नड येत नसल्याचे स्पष्टीकरण त्यांनी दिल्यानंतर कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी चालक जाधव यांना जबरदस्तीने खाली एसटीतून उतरवले आणि त्यांच्या तोंडाला काळे फासले. तसेच एसटीलाही काळे फासण्यात आले. या प्रकारामुळे सीमाभागात संतापाची लाट उसळली आहे. त्याचप्रमाणे याचे पडसाद आता महाराष्ट्रात उमटल्याचे दिसून येत आहे. वेदिकेच्या दादागिरीला ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रत्युत्तर. कन्नड रक्षण वेदिकेने चित्रदुर्ग येथे केलेल्या दादागिरीला कोल्हापूर शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन करत प्रत्युत्तर दिले आहे. कर्नाटक येथील चित्रदुर्ग येथे काल कन्नड संघटनांच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील एसटीला काळे फासत मराठी एसटी चालकाला देखील काळे फासत मारहाण केली होती. त्यामुळे या घटनेच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात शिवसेना ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात कर्नाटकाच्या एसटींवर भगवा झेंडा फडकवत कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. यावेळी कर्नाटकाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून संताप व्यक्त केला. दरम्यान पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्याने महाराष्ट्र सरकार मराठी माणसांच्या बाजूने नसून कर्नाटकाच्या बाजूने असल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते विजय देवणे यांनी केला. भाषिक मुद्द्यावरून बाळेकुंद्री गावात वादावादी.
बाळेकुंद्री गावामध्ये एका बस वाहकाने युवतीशी उद्धट वर्तन करून मराठी बोलल्याबद्दल अपशब्द वापरल्याचे प्रकरण उघड झाले आहे. या प्रकारामुळे जोरदार वादावादी घडली आहे. तर वाहकाने आपल्यावर हल्ला झाल्याची तक्रार केली आहे. प्रसारमाध्यमांसमोर माहिती देताना तू मराठी का बोलत नाहीस असे म्हणून त्या युवतीने आपल्याशी वाद घातला आणि गावात बस आल्यानंतर आपल्याला मारहाण केली असा कांगावा त्या वाहकाने केला. कन्नड संघटना आणि सोशल मीडिया यांच्या माध्यमातून मराठी भाषिकांनी कन्नड भाषिक वादाला खतपाणी घातल्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोपही त्याने केला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बाळेकुंद्री येथील युवती आणि युवक CBT येथून बाळेकुंद्री येथे जात होते. त्यावेळी युवतीने बाळेकुंद्रीपर्यंतची 2 तिकिटे मागितली, मात्र त्यानंतर दोघांमध्येही वादावादी झाली. या वादावादीनंतर त्या युवतीने पालकांना माहिती दिली. त्यानंतर बाळेकुंद्री खुर्द येथे वाहकाला धारेवर धरण्यात आले. आता त्या वाहकावर पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्री शिवप्रतिष्ठानतर्फे तुळजाभवानी भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बेळगाव आयोजित 2025ची मोहीम यशस्वी करण्यात आली. त्यानंतरचा भंडारा कार्यक्रम कपिलेश्वर मंदिर नवीन गणपती विसर्जन तलाव येथे करण्यात आला. हजारो धारकऱ्यांच्या उपस्थितीत हा भंडाऱ्याचा कार्यक्रम पार पडला. बेळगाव शहर, बेळगाव तालुका तसेच चंदगड, आजरा, कोवाड, खानापूर, दांडेली व कारवारमधून असंख्य असे धारकरी यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सातारा विभागाचे धारकरी गणेश शिंदे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बेळगावमधील प्रसिद्ध अशा हिंदुत्ववादी वकिलांची फौज हिंदुत्वासाठी आपली निस्वार्थ सेवा न्यायालयात मांडणार आहे अशा वकील वर्गाचा मान सन्मान करण्यात आला. यामध्ये श्री श्यामसुंदर पत्तार, प्रताप यादव आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी वकील प्रवीण करोशी यांना श्री कपिलेश्वर मंदिराचा प्रसाद व त्यांच्या हाती हिंदुत्वाचा भगवा ध्वज देऊन त्यांचा मानसन्मान करण्यात आला. ध्येय मंत्र करून कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर कपिलेश्वर मंदिरात आई तुळजाभवानीच्या भंडाऱ्याचा प्रसादाचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र एकीकरण समिती शिष्टमंडळाचे शरद पवारांना साकडे. देशाच्या राजधानीत सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला बेळगाव सीमा भागातील मराठी भाषिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. सीमा प्रश्नाच्या लढ्यात अग्रेसर असलेल्या मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने शरद पवार यांना निवेदन देऊन सीमा प्रश्नी तोडगा काढण्याबाबत गांभीर्याने हालचाली करण्याची मागणी करण्यात आली. शुक्रवारी ज्येष्ठ नेते आणि संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांची भेट घेऊन महाराष्ट्र सरकारने सीमाप्रश्नी तातडीने आणि गांभीर्याने हालचाली कराव्यात अशी मागणी करण्यात आली. या संदर्भातील निवेदन शरद पवार यांना देण्यात आले. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते प्रकाश मरगाळे यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार यांची भेट घेण्यात आली. यावेळी त्यांना सीमा प्रश्नासंदर्भात त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक नेताजी जाधव, बाबू कोल्हे, सुनील आनंदाचे, भूपाल देसाई, गोपाळ पाटील, आबासाहेब दळवी यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. जय किसान भाजी मार्केटमध्ये शेतकऱ्यांचे आंदोलन.
झाड शहापूर परिसरातील शेतकरी गाजराचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतात. त्यामुळे व्यापाऱ्यांनी स्थानिक गाजर खरेदीला प्राधान्य द्यावे, तसेच इतर राज्यातून गाजरांची आयात करू नये, यासाठी झाड शहापूर येथील शेतकऱ्यांनी जय किसान भाजी मार्केट येथे शुक्रवारी आंदोलन केले. शेतकऱ्यांची मागणी मान्य न केल्यास प्रवेशद्वार बंद करून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. भाजी मार्केटमध्ये दररोज गाजराची आणि इतर पिकांची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. तरीही इतर राज्यातून गाजर मागविले जात असल्याने स्थानिक गाजराला दर मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. याची दखल घेऊन शेतकऱ्यांकडून उपलब्ध होणारे स्थानिक गाजर घ्यावे आणि इतर राज्यातून गाजरांची आयात करू नये, अशी मागणी आंदोलनावेळी शेतकऱ्यांनी केली. यावेळी भाजी मार्केट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची मागणी मान्य केली जाईल असे आश्वासन दिले आहे. किल्ला तलावात सापडला 8 किलो वजनाचा मासा. येथील किल्ला तलावामध्ये शनिवारी सुमारे 8.5 किलो वजनाचा भव्य मासा सापडला. त्यामुळे मच्छीमारांमधून याचे विशेष कुतूहल व्यक्त करण्यात आले. मत्स्यपालन करून ठराविक कालावधीनंतर तलावात मासेमारी केली जाते. त्यानुसार कंत्राटदाराकडून आज शनिवारी मासेमारी करून 300 किलो मासे पकडण्यात आले. त्यामध्ये एक मासा 8.5 किलो वजनाचा आढळून आला आहे. किल्ला तलावामध्ये गेल्या पावसाळ्यादरम्यान जुलै महिन्यात 80,000 ते 1 लाख मत्स्यबीज सोडण्यात आली होती. मात्र पूर्ण वाढ झालेले हे मासे या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मरून पडू लागले होते. त्यामुळे चिंता व्यक्त केली जात होती. या पार्श्वभूमीवर कंत्राटदाराकडून आज शनिवारी सकाळी या तलावात मासेमारी करण्यात आली. त्यावेळी मत्स्यबीजे सोडलेले आणि पूर्ण वाढ झालेले 300 किलो मासे जाळ्यात सापडले. त्यामध्ये 8.5 किलोचा एक मासा लक्षवेधी ठरला होता. बनावट नोटा छपाई प्रकरणी कोल्हापुरात छापे. महाराष्ट्रात संगमनेरमध्ये बनावट नोटा छापल्या जात असल्याचे प्रकार 2 दिवसापूर्वी उघडकीस आले होते. त्यानंतर पोलीस तपासात एक एक आश्चर्यकारक बाबी समोर येत आहेत. बनावट नोटा छापण्याचे मोठे रॅकेट असण्याची शक्यता असून रेव्हेन्यू इंटेलिजन्सने देशभरात एकाच वेळी 11 ठिकाणी छापे टाकले. त्यात महाराष्ट्रातील संगमनेर व कोल्हापूर या ठिकाणांचा समावेश आहे. संगमनेरातील एका व्यक्तीसह एकूण 9 जणांना या प्रकरणी अटक करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. केंद्रीय डायरेक्टरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्सला मिळालेल्या गुप्त माहितीतून त्यांनी त्या त्या ठिकाणच्या स्थानिक पोलिसांच्या मदतीने छापेमारीची कारवाई केली. देशभरात एकाच वेळी 11 ठिकाणी छापे टाकले आहेत. यात बहुतांश ठिकाणी बनावट नोटा छापण्याचे प्रकार सुरू असल्याचे समोर आले आहे. यामध्ये 9 जणांना अटक करण्यात आली आहे.